काल ते आपण असंच करत होत्या जवळ. कुट्टी करायचं चालू आहे. कुट्टी एकदम चांगल्या क्वालिटीची पडते आता कुट्टी मिशन रिपेअर केल्यापासून. त्याची कॅरेट इकडे 4 कॅरेट भरून ठेवले. ह्यांना आता खायला टाकलंय. पप्पा तिकडं गंगेला टाकायला गेलेत कॅरेट घेऊन. तरी असं टाकलेलं आहे. कुट्टी मिशन रिपेअर केल्यापासून चांगली कुट्टी होते. ह्यांना आपण मोठ्या गायात ना ह्या जर्शांना 2-2 कॅरेट टाकतो. ह्या गावरान गाया मोठ्या ह्यांना 1.5-1.5 कॅरेट. आणि जे वासरे आहेत ते तिथंच पुढं त्यांच्या 1-1 कॅरेट टाकायचं मोठ्यांना, आणि देवशेनी राणीला अर्धा अर्ध. सर्जाला 1.5 कॅरेट लागतं खायला. चिमणे एकच कॅरेट खातो, त्याच्यातलं पण उरून ठेवतो. सर्जाला इकडं वरती आणले हौदाकड, तर तो खात पण नाही काही आणि अस्वस्थ आहे त्याला. तर त्याच्यामुळे त्याला दुखतं वाटतंय त्याचं काहीतरी, घरी तो खात नाही आणि एकदम शांत झालाय. आणि इकडं त्याला वेगळं आणलंय कारण की इकडं आपल्या गावात साथ आली FMD, खुरकूत, त्यालाच लाळ म्हणतात. FMD म्हणजे फूट अँड माउथ डिसीज. तर तो खाली खुरांना पण होतो, म्हणजे नक्यांना आणि तोंडात होतो. तर तोंडात अल्सर पडतात, जखमा होतात आणि नख्याला पण जखमा होतात. त्याच्यामुळे तोंडात जखमा झाल्यामुळे त्याला खाता येत नाही आणि व्यवस्थित चालत पण नाही तो नख्यात हे झाल्यानंतर. पण तसं काही नाही, त्याला आता तो अस्वस्थ आहे, म्हणजे घरी काही खात नव्हतं म्हणून त्याला आता वेगळं बांधू. तर एक दुपारपर्यंत कळल म्हणजे त्याला काय आहे ते. त्यांनी लाळ वगैरे गाळली तर मग खुरकूत म्हणायचं. पण तसं तरी सध्याला काय वाटत नाही, पण खात नाही त्याच्यामुळे आपण वेगळा बांधायचा इकडं वरती. तर त्याच्यामुळे मी आणलं इकडं आणि त्याला आणलं इथं सागाच्या झाडाला बांधतो. तो किती शांत थांबलाय, नाही तर आजारी नसली एवढं शांत तो थांबतच नाही. सारखं पायाने माती उकरतो, शिंग खाली घासतो. ह्याला घासात आणलंय तर घास पण खात नाही. ऐक ना, कुठं जायचंय बाबा, थांब. नाही, तो खातच नाही.
असं कधीतरी एक दोन घास घेणार की लगेच पुढं चालणार. आणि त्याला मेन म्हणजे त्याला कोट्यावर जायचं आहे आता, तो सारखं कोट्याकडेच ओढ घेतो. सर्जाली तर सागाच्या झाडाला बांधले. आता मी जातो घरी. बघा कसं शांत आहे, दुखत नसतं ना तर अर्धी साल काढली असती त्यांनी त्या झाडाची. दुखत आहे त्याच्यामुळे एकदम शांत बसलाय. तर थोड्या वेळानंतर डॉक्टरला बोलावं लागेल, मग डॉक्टर बघतील काय झाले त्याला. हे सगळे जनावरं कुट्टी खाऊन आराम करतात. वृंदान थोडीशी कुट्टी राखली, इकडं खाल्ली, पलीकडं सर्जेच्या जागेवरच कुट्टी राहिली. तर इथंच त्याची कुट्टी राहिली सर्जेची. बाकी त्या बगरीने खाल्ली, चिमण्याने पण खाल्ली. चिमण्या तर नेहमीच राखतो. आणि इकडं आईने केला चुलीवरती स्वयंपाक चालू. तर आई चपात्या बनवते. काही दिवसांनी चूल आपल्याला तिकडे केळीच्या तिकडे शिफ्ट करायची, सावलीमुळं इकडे जास्त ऊन पडायला लागल्यानंतर. काल त्या लाल कलरच्या दोघी जवळजवळ होत्या, आज ह्या ब्लॅक कलरच्या दोघी दोघी जवळ आहेत. काल त्या पण असंच करत होत्या जवळ, आणि ह्या पण मारामारी खेळतात जवळ. आत्ता चिमण्याला धुतलंय, चिमण्याला धुवून आणलंय, तर तो पाणी चाटतोय पायाचं, ते एकदम चांगला धुतलाय स्वच्छ. चल इकडे. आज चिमण्या एकटाच येतं, त्याचा भाऊ आज तिकडं वरतीच सागाच्या झाडाला बांधलाय, तो आजारी म्हणून. तर त्याला इकडं तर सर्जेला डॉक्टर आले होते, डॉक्टरांनी बघितलं तर थोडं थोडा पाय झटकीत होता पाठीमागे, तर पोटात दुखत होतं म्हणून डॉक्टरांनी इंजेक्शन दिलेत त्याला. तर आता थोड्या वेळाने मी जाईल तिकडंच. <laughs> किती गार झोपला होता मोत्या. त्याला वरतून ही फरशी टाकली ना पावसाला त्या दिवशी, त्याच्यामुळे सावली चांगली झाली. आणि तो आत्ता जिथं झोपला होता तिथं मी पाणी टाकलेलं आहे, तर चिकूल केलं पाणी टाकून, तर ते बघा ते ओला पण झाला आणि भरलाय पण पाठीमागे पायापाशी. तर ते तिथे एकदम गार लागतं त्याला, तर तो सुम झोपला होता. त्याला इथं प्लेटमध्ये पाणी पण ठेवलंय त्याच्या वाटीत. काय रे मोत्या, चल उडी मार. मोत्या इकडे वर भाग, चल. होय बस पाणी सांडशील, बस बस बाबा. ती लय उडी मारते. एकदम मस्त झोपला होता तिकडे सावलीत चांगला. आता मी इथून गेलो ना परत तो तिथं जाणार, चिखलात झोपणार सावलीला.
बघा गेला आणि बसला तिथं सावलीत. त्याला सावली पण आहे आणि खालून चिकुल आहे, एकदम गार वाटते. चांगला आराम चालू आहे त्याचा. तर मी आलो आता काटवनात आणि काटवनात राहिलेला अवथाणाला नाही आलो, कारण की आपला बैल आजारी, त्याच्यामुळे आज अवथाणायचं नाही. तर आई आली होती ह्याच्यातली मोहरी काढायला अद्रकीच्या शेतातली. तर मी पण मग आता मी आलो आईला न्यायला. आई सकाळीच आली होती, पप्पांनी सोडलं होतं आईला इथं आणि पप्पा गेले आज रविवारचा बाजार आहे त्याच्यामुळे बाजारला. तर आईने एवढी मोहरी काढून ठेवली. तर एवढी मोठी मोहरी आणि काल अवथानाच्या आधी काढली असती तर जास्त निघली असती, कारण की असं मोहरीचं काढ आहे ना, ही काल माझ्याकडून सगळी मोहरी पडली ह्याची. मी आलो डायरेक्टच अवथानात बसलो, त्याच्यातली मोहरी काढलेली नव्हती, त्याच्यामुळं जिथे जिथं बैलांचा धक्का वगैरे लागला आवत वगैरे तिथली सगळी मोहरी पडलेली, कारण की हे झाड सगळं वाळून गेलं होतं. तर अशी बरेच मोहरीचं नुकसान झालं आणि राहिलेली मोहरी आज आईने काढली. इकडं वांगे पण आहेत आपल्या शेतात, मी मागच्या व्हिडिओतच दाखवलेत. आणि आवथानलं इथपर्यंत, तर इथं मध्येच आव सोडलेले काल. तर आता बैलाचं जेव्हा आपल्या दुखायचं राहील तेव्हाच मग बाकीचं राहिलेलं आवथानायचं, तोपर्यंत आपले आवताचे कामं ठप्प आणि बैलगाडीचे सुद्धा ठप्पच, कारण की बैल थोडं पण काही खातच नाही. इथं सापडली मला कोथिंबीर ताजी, तर आता कोथिंबीर घेणार आहे मी आपल्याला घरी. परत इकडं पण दुसरी सापडली, अशी जेवढी सापडेल तेवढी कोथिंबीर मी आपल्याला घरी घेणार आहे. आणि आई इकडे मिरच्या काढते, आईची मोहरी काढून झाली, आता आई घरी मिरच्या घेते. आई लाल मिरच्या मोरांनी खाल्ल्या ना सगळ्या? बघा, लाल मिरच्या ज्या होत्या ना त्या सगळ्या मोरांनी खाल्ल्यात, कारण सकाळी इथं एक 10-15 मोर तरी कमीत कमी असतातच आणि जास्तीत जास्त 20-25 मोर. मोरांना मिरच्या तिखट आहेत तरी पण कशा आवडतात मोरांनाच माहिती. तर आई कोथिंबीर धर, तुझ्याकडेच ठेव. आज सकाळपासूनच वारं चाललंय, तर आणखीन पण वारं आहे. चला आता आपण जाऊ ज्वारीकडे, ज्वारी दाखवतो तुम्हाला. तर हे माझ्या हातात जे झाड आहे ह्याला पिसोळा म्हणतात. तर गुढीपाडव्याला ह्याला अंगावर ठेवून आंघोळ करतात आमच्या इकडं तरी. बाग काटवातल्या छोट्या तुकड्याची ज्वारी ही आपली, तरी चांगली वाढली आणि एकदा भिजवली त्याच्यामुळं ताजी पण आहे. आणि ही ज्वारी माझ्या डोक्याच्या वर वाढली, चांगली हाईट झाली हिची पण. तर आणि दाट उगवली, काहीच अडचण नाही, चांगली आहे. माझ्या इकडं जास्त वाढलेली, ह्या भागात आलोय मी इथं. तर वरच्या शेतातली पण बघू. तर हे छोटं शेत आहे, हे छोटं शेत आहे. परत इथं मोठा बांध आहे. ह्यो बांध आता ह्या वर्षी उन्हाळ्यात कमी करायचा आहे, शेत नांगरून ह्याला छोटं करायचं आहे. आणि इकडची पण ज्वारी चांगली, ही पण जे दाणे आणखीन भरले नाही त्या कणसात, ह्याला एक पाणी पाहिजे होतं यार, पण जाऊ द्या. हे बघा, ही पण माझ्या डोक्यात इतकी आहे ना उंच, चांगली वाढली ही पण, चालते डोक्या एवढी आहे ना, काही अडचण नाही.
पेरता वेळेस बैल पण चिमण्या नवीन होता, सारखा वाकडा तिकडे चलत होता. तर माझ्याकडून पेरण्यात कुठं कुठे एकदम दाट आले. तर हे बघा किती दाट आले की ज्वारीला मोठी व्हायला पण जागाच भेटली नाही. एवढं दाट, एवढं दाट, एवढं जसं काय भात लावलाय, भाताचं किंवा कांद्याचं रोप टाकले, असं इतकं दाट आले ना हे. त्याच्यावर ह्याला वाढायला सुद्धा जागा नाही. हे बघा ही किती दाट आहे, किती दाट झाले माझ्याकडून. तर हे नळा भरला असेल आणि एकदम ज्वारी पडली असेल इथं, तर त्याच्यामुळे हे सगळं असं दाट झालंय. पण चला, मला पेरता येतं हे तरी चांगलंच आहे. आपल्या काटवातल्या भोपळ्यात किती भोपळे येत होते. हे का इथे एक खराब झालाय, इकडे एक मोठा खराब झालाय, इकडे हे दोन वाळलेत, परत इथे एक वाळलाय, परत इकडं हे दोन आहेत, परत इकडं दोन आहेत, परत इकडं दोन आहेत, हा इथे एक मोठा आहे, परत इकडे एक मोठा भोपळा आहे, तिथं समोर माझा हात जातोय तिथे एक आहे. आणि आयचनात पण भरपूर भोपळे आहे. जसं की हे बघा इथं माझ्या हातापासून खाली ना इकडं पण एक हिरवा भोपळा आहे खाली आतमध्ये. तर असे एक 50च्या वर भोपळे आहे तिथं. तर हे बघा इकडं इथे एक भोपळा खराब झालाय, इकडे एक वाळून गेला मोठा होऊन. तर हे भोपळे नेण्यातून जागेवरच मोठे झाले आणि निबार झाले आणि वाळून पण गेले. तर त्याच्यात इथे एक भोपळा, इकडे एक आहे, इकडे एक आहे, पलीकडे शेतात पण लय मोठे भोपळे आलेत. तर हे बघा इथे 2-3 भोपळे खराब झाले. तर इकडे एक भोपळा आहे. तर ह्या वेलाला लयच भोपळे आले होते आणि वेल पार इकडं तिकडं बांधावरती लावला होता. हळूहळू वाढत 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 पूर्ण ह्या ज्वारीत वेल गेलाय. बघा इकडं आलाय आणि पूर्ण इकडं ज्वारीच्या शेतात पण भोपळा आलाय वेलाला. बघा बांध किती लांब आहे आणि ज्वारीत इथं आलाय भोपळा. तर इतके भोपळे आले ते ह्या वेलाला. आणि परत वेल इथंच नाही, पूर्ण इकडं असा लांब लांब पांगलाय, 50 फूट लांब गेलाय खोडापासून वेल. हे बघा इकडे एक भोपळा निबार होऊन मोठा होऊन निबार झालाय, परत इकडं निवार झालाय. लय भोपळे आले होते. सरजाकडे आलोय, बघू तो रोत वगैरे करतोय का. तो रोत करत नाही. त्याने रात्रीपासून काय खाल्लं नाही, रोत तर नाही करत. त्याला इकडं कुट्टी ठेवली होती, तर कुट्टी खाल्ली त्यांनी. ही अर्धी पाटी कुट्टी ठेवली असेल तेवढी कुट्टी खाल्ली त्यांनी. आता थोड्या वेळाने त्याला परत खायला आणावं लागेल. तर डॉक्टर आले होते, तर तो मागचे पाय झटकत होता कधी कधी. तर डॉक्टरांचा अंदाज होता की त्याच्या पोटात दुखतंय म्हणून. तर मग डॉक्टरांनी ट्रीटमेंट केली त्याला. हान तिला, हान नाही. चल जागे पळ, चल. आंब्याच्या शेतात आलोय.
आबाळ पण आलेलं आहे. पाऊस येत नाही चांगलं आहे, नुकसान होईल पाऊस आला तर, सगळी वैरण भिजून जाईल. मी आलो इकडं तो बाटकाच्या दोन पेंड्या न्यायला. सर्जानी खाल्ल्या तर बघू. घरी जनावरांना सगळ्यांना खायला टाकले. सर्जाला घावणीला नाही बांधलं, त्याला साईडला बांधून बाटू खातोय का बघतो तो. आई आज पण डाळ नीट करते. म्हणजे आज आईने डाळ पलीकडे ठेवली आणि टर्फला अलीकडे काढले.
हातातून गळून गळून एवढे हरभरे गेले ते माझ्या. हरभरे.
गंगा एकदम शांतवाली गाय. हे भुसकटाचं उडून गेलं तिच्या डोक्यात. तर कास बनवायली आता ती मोठी मोठी छान आहे. म्हणजे जास्त पण मोठी होत नाही त्याची कास, उगाच थोडी होईल आणखीन एवढीच. मी तिला मागच्या वेतात बघितले ना, ती केवढी कास करते ते. सरजाकडे आलोय, उठलाय तो. आता त्याला आपण तिकडं कोट्याकडे घेऊन जाऊ, त्याला बाटू खायला टाकतो. तर जरा बघतो तो घास खातोय का. आता एकच दिवस झाला ना दुखतंय, 2 दिवसात बघा एकदम खराब होतोय तो. एक दिवसात दुखण्याचा परिणाम त्याला आठवडाभर जाणार, त्याची तब्येत एकदम खराब होणार. आता खायला थोडा थोडा घास. मग इथं जेवढं वेळ खायला तेवढं वेळ इथं थांबायचं, मग त्याला पाणी पाजायचं आणि घरी न्यायचा. त्यांनी खाल्लं तर चांगलंच आहे. लागलं आता खायला. हा खातोय थोडा, आता खाऊन देतो त्याला इथंच. सर्जाचं खाऊन झालंय, तो काय आता खात नाही, तर त्याला आता पाण्यावर घेऊन जातो. तो तिकडून इकडं चालत आला थोड्या वेळात लगेच चालला. तो खात नाही काय नाही, नुसतं खाली बघतोय आणि असं फिरतोय. ह्याला पाणी पाजतो आणि घरी घेऊन जातो. हे बघा, ह्याला खायचं कळाना आणि ते पायाने उकरतोय माती. बघा लगेच शिंग. त्याला खायचं कळाना आणि माती उकरतोय. हां झालं का? 6:30 वाजलेत. गंगापासून जनावर पाणी पाजायला चालू करतो. आधी गंगाला पाण्यावर नेणार, मग गाया सुरू, बाकीच्या गाया. तर भुसकडे चांगलं खाल्ले त्यांनी. आता ह्या चौघींना आधी पाण्यावर चालवले, कारण की एका ट्रिपमध्ये 4 होतात ना, त्याच्यामुळे आधी ह्यांना सोडले पाण्यावर. राणी मस्तीला आली.
ह्याच्यात दिवशीनीला कमी तहान आहे, तिघी भरपूर पाणी पित आहेत. सध्या ना वृंद आहेस तिला हातात धरायचं तर लक्षातच नाही. खिलारी खिलारी चल चल खिलारी. या दोघींना पाण्यावरती आणले आणि चिमण्याला एकट्यालाच पाणी दाखवायचं आणि चार जर शगा भैया पाणी पाजल. आणि वासरांना घरी बकेटीत दाखवतो. चिमण्याला आणले पाण्यावर. कसा आवाज करतोय, मोटर चालू झाली आणि त्यांनी बंद केला आता आवाज करायचा, नाही तर अगोदर तो आवाज करत होता तोंडाने. झालं, सोडलं. तर तो काय एवढा उड्या मारत नाही चिमण्या. सर्जनने इथं थोडं बाटूक खाल्लंय, आता थोड्या वेळाने त्याला मध्ये बांधायचं त्याच्या जागेवर कोट्यात. थांब इथेच थांब. त्यांनी खाल्लंय पण थोडं बाटूक, पोटभर नाही खाल्लं, थोडंसं खाल्लंय. आता त्यांनी खायचं बस केलंय, थोड्या वेळाने मध्ये. दिवस मावळलेला आहे, अंधार पडायला सुरुवात झाली. आभाळ पण आलेलं आहे थोडं थोडं. इकडच्या बाजूने जास्त आहे इकडं, आणि इकडच्या पश्चिमेच्या बाजूने कमी आहे, आणि इकडं पाठीमागे भरपूर आभाळ आहे. तर इकडं मी निवांत बसलोय हौदावरती. सोडल्या सोडल्या लय खेळतो, मग नंतर शांत झाला की मग बांधून टाकायचं त्याला. त्याचा आता दूध प्यायचा टाईम झाला आहे, त्याला घेऊन जातो घरी.